Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आषाढी एकादशी निमित्त आनंदराव पाटील प्रशालेचा पालखी व ग्रंथदिंडी सोहळा संपन्न. कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा येथील भारती विद्यापीठ पुणे संचलित आनंदराव पाटील प्रशालेचा आषाढी एकादशी निमित्त पालखी व ग्रंथदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच शिक्षक, ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. छोटे बालगोपाल वारकऱ्यांच्या वेशात टाळ्यांच्या गजरात व हरिनामाच्या जयघोषात न्हाऊन निघाले होते. यावेळी विद्यार्थिनींनी फुगडीचा आनंद घेतला. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील बालगोपालांनी विशेष लक्ष वेधून घेतले होते. प्रशालेपासून गावच्या मुख्य रस्त्यावरून भक्ती फेरी काढण्यात आली होती. महाराष्ट्राला फार मोठी संत परंपरा लाभलेली आहे. त्यानिमित्ताने संत ज्ञानेश्वर माऊलींचे पूजन, तुळशी पूजन व पालखीचे पूजन मुख्याध्यापक RK Patil sir तसेच पालक प्रतिनिधी महादेव पाटील, अशोक कदम यांच्या हस्ते करून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. दिंडीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे विद्यार्थी वारकरी वेशात सहभागी झाले होते. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोष करीत विद्यार्थी रूपी वारकऱ्यांचा अमाप उत्साहात दिंडी सोहळा संपन्न झाला. गावातील ग्रामस्थांनी दिंडीचे दर्शन घेतले व महिलांनी औक्षणही केले. ध्वजधारी व सफेद कुडता प्रदान केलेले विद्यार्थी तर साडी परिधान करून डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेतलेल्या विद्यार्थिनींनी आणि टाळ मृदुंगांच्या गजरात माऊलींचा नाम जप करीत दिंडी मार्गस्थ होत होती. विद्यार्थी देहभान विसरून विठ्ठल नामांच्या गजरात दंग झाले होते, तर विद्यार्थिनींनी फुगडीचा फेर धरला होता. प्रशालेच्या या दिंडी सोहळ्याचे शेकडो ग्रामस्थांनी याची देही याची डोळा प्रचिती घेतली. सन 1997-98चे माजी विद्यार्थी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शेवटी दिंडीमध्ये सामील झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे माजी विद्यार्थी मेजर अरुण पांडुरंग पाटील यांच्या वतीने खिचडी, केळी व चहाचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रशालेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक RK Patil sir, Sameer Patil आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.